नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी, पण कधी? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी येणार सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी? आता हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या पण मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारतोय की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी येणार सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी? आता या प्रश्नाचं अचूक उत्तर घ्यायचं म्हटलं की व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी येणार सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी? चला बघूया. पण या प्रश्नाचं अचूक उत्तर घ्यायचं म्हटलं की सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भाव पातळी काय आहे, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा परिणाम भविष्यात कसा होणार आणि अखेर आपल्याला या ठिकाणी बाजारभावात प्रचंड तेजी कधी दिसणार समजून घेऊया. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर जेव्हापासून अमेरिकेमध्ये व्याजदरात कपात झाली तेव्हापासून बाजारभावात सुधारणा दिसत आहे. जो बाजारभाव दहा डॉलर प्रतिबुशेल्सच्या आसपास होता तो बाजारभाव सध्या साडे दहा डॉलर प्रतिबुशेल्सच्या आसपास येऊन ठेपलाय आणि त्याचबरोबर अमेरिकेतील उत्पादनात अपेक्षेपेक्षा काही घट होण्याची शक्यता, याच्यामुळे एक ऑक्टोबर नंतर बाजारभाव साडे दहा डॉलर प्रतिबुशेल्स आणि एकतीस ऑक्टोबरपर्यंत अकरा डॉलर प्रतिबुशेल्सपर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट बघितली तर हे झालं आंतरराष्ट्रीय बाजारभाव, याच्यामुळे तेजी येणार. दुसरीकडे बघा की देशामध्ये पंधरा ऑक्टोबर नंतर खरेदी मोदी सरकारची सुरू होणार, याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आपल्याला भावावरती दिसणार. आणि त्याचबरोबर परतीच्या पावसामुळे मध्य प्रदेश, राजस्थानमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे.
आणि कुठेतरी याचाही सकारात्मक परिणाम या ठिकाणी दिसणार. आणि सर्व एकंदर परिस्थितीचा विचार केला तर आपल्याला पंधरा ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारात बाजारभाव पाच हजार पार जाताना दिसेल आणि अनुकूल परिस्थिती आली तर जास्तीत जास्त पाच हजार दोनशे पर्यंत पोहोचेल. याचा अर्थ देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभावात प्रचंड तेजी कधी येणार तर पंधरा ऑक्टोबर नंतर बाजारभावात प्रचंड तेजी येऊन बाजारभाव पातळी पाच हजार पार जाण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, हे होतं तुमच्या प्रश्नाचं उत्तर की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कधी येणार सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी. तर देशांतर्गत बाजारात बाजारभाव आपल्याला पंधरा ऑक्टोबर नंतर प्रचंड वाढताना दिसू शकतो. भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार बाजारभाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.